श्रावणी शुक्रवार व जिवती पूजन हे अनेक घराण्यांचा कुलधर्म किंवा कुळाचार आहे. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवीची व लक्ष्मीची आराधना करून सुवासिनींना भोजन व हळदी कुंकू, फुले, पाने व सुपारीसह दक्षिणा देऊन सत्कार केला जातो. ह्या विधीस सवाष्ण करणे असं म्हणतात. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. ही पूजा संतती संरक्षणार्थ मानली जाते. जिवतीचा कागद श्रावण महिन्याच्या सुरुवातीस जो वार उदाहरणार्थ मंगळवार, बुधवार, शुक्रवार किंवा शनिवार येईल त्या दिवशी देव्हाऱ्याजवळ भिंतीवरती लावावा. त्याची पूजा आठवड्यातून चार दिवस करायची आहे. श्रावण शुक्रवारी कुलदेवीची व लक्ष्मी मातेची तसेच जिवतीची पूजा करावी. फुले, आघाडा व दुर्वा यांची एकत्र करून केलेली माळ, हळद कुंकू लावलेले एकवीस मण्यांचे कापसाचे गेजा वस्त्र, गंध, हळदी कुंकू, अक्षदा लावून जिवतीची पूजा करावी. पंचवीस जुलै रोजी श्रावण मास सुरू होत आहे आणि यंदा शुक्रवारी जिवती पूजनाने ही मंगलमय सुरुवात होणार आहे. तसेच जिवती पूजनासाठी चार शुक्रवार मिळणार आहेत. हे व्रत का केले जाते, याने काय लाभ मिळतो, जिवतीच्या कागदावरील चित्रांचा अर्थ काय, तिची पूजा कशी केली जाते, त्यामागील कथा काय, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. श्रावण महिना म्हणजे व्रतवैकल्याचा महिना. श्रावणात जसा सोमवार महत्त्वाचा असतो त्याचप्रमाणे प्रत्येक शुक्रवारी जिवंतिका व्रत केले जाते. यंदा पंचवीस जुलै, एक ऑगस्ट, आठ ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट रोजी जरा जिवंतिका पूजन केले जाईल. जिवंतिका व्रतामध्ये एक महान आध्यात्मिक अभिप्राय दडलेला आहे. जिवतीची प्रतिमा चार देव एकत्र असणारी प्रतिमा आहे. यात सर्वात आधी नरसिंह, मग कृष्ण, त्यानंतर मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सर्वात शेवटी बुध आणि गुरु यांचा समावेश आहे. आता या क्रमाचं महत्त्व काय हे आपण पाहणार आहोत. श्रावण शुक्रवारी सुवासिनींना हळदी कुंकू आणि ओटी भरणे तसेच जिवतीची आरती म्हणणे हे व्रत पूर्ण श्रावण महिना पाळले जात असतात व श्रावण अमावस्येला जिवतीचा कागद निर्माल्यात सोडून दिला जात असे. धार्मिक वातावरण असलेल्या प्रत्येक घरात हे चित्र दिसत असे. मात्र अलीकडे जिवतीचे पूजन का करतात याची पुरेशी माहिती नसल्याने ही प्रथा टाळली जाते. मात्र दहा रुपयांचा जिवतीचा कागद, कापसाची वस्त्र, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य याहून अधिक या पूजेसाठी काहीच लागत नाही. मात्र एवढ्या अल्पसेवेवर समाधान मानून ती भरभरून आशीर्वाद देऊन जाते, म्हणून तिचे व्रत करावे. जिवती पूजनाबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. श्रावण महिन्याच्या सुरुवातीला देवघरात जिवतीचे चित्र किंवा कागद लावला जातो. जिवती देवीचे चित्र किंवा फोटो देवघराजवळ लावावा. श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. जिवतीला फुले, दुर्वा आणि आघाड्याची पानं वाहिली जातात. हळद, कुंकू, अक्षदा तसेच गंध लावून जिवतीची पूजा करायची आहे.
जिवतीच्या चित्रासमोर दिवा लावून नैवेद्य दाखवून तिची आरती करावी. या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. काही ठिकाणी कापसाच्या वातींचा हार करून देवीला अर्पण केला जातो. काही ठिकाणी पाच विवाहित महिलांना आमंत्रित करून त्यांच्यासोबत जेवण करण्याचीही पद्धत आहे. इथे पहा, सर्वप्रथम मी गणपती बाप्पांची पूजा करून घेतली. त्यानंतर या चित्रालाही आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. एकवीस मण्यांची कापसाची वस्त्रमाळ आपल्याला लावायची आहे. त्याचबरोबर दुर्वा, फुले आणि आघाड्याची पाने यांची मिळून माळ बनवायची आहे आणि ती आपल्याला या चित्राला घालायची आहे. पूजेमध्ये विडा ठेवायचा आहे. त्याचबरोबर इथे आपण शुक्रवार असल्याकारणाने आपल्या कुलदेवीला स्मरून ओटीही भरायची आहे. ओटीचं साहित्य तिथे ठेवायचं आहे. जिवतीचं पूजन केल्याने मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होतं असं म्हटलं जातं. जरा आणि जिवंतिका याचा अर्थ जसा म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, अर्थात म्हातारपणापर्यंत जिवंत ठेवणाऱ्या देवता म्हणून जरा जिवंतिका पूजन केलं जातं. लहान बालकांच्या रक्षणासाठी जरा जिवंतिका पूजन केलं जातं. जरा ही मूळची राक्षसी होती. ती मगध देशात असे. मगध नरेश वृद्धाला शरीराचे दोन वेगळे वेगळे भाग असलेला मुलगा झाला. तो जन्मताच त्याला नगराबाहेर फेकून देण्यात आले. त्यावेळी ह्या जरा राक्षसीने ती दोन शकले एकत्र जुळवली आणि त्या अर्भकाला जीवदान दिले. म्हणून ते बालक जरासंध या नावाने ओळखले जाऊ लागले. पुढे मगध देशात जरा राक्षसीचा महोत्सव केला जाऊ लागला. लोक तिला अनेक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली. या दिवशी जिवतीच्या पूजेसहित आपल्याला कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची सुद्धा पूजा करायची आहे. अक्षदा गंध व्हायचा आहे, धूप दीप अर्पण करायचे आहे, साखरेचा, चणे फुटाण्यांचा आणि पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर आरती करायची आहे आणि त्या दिवशी देवीची ओटी भरायची आहे. पूजा झाल्यानंतर पाटावरती आपल्याला लहान मुलांना बसवून त्यांचं औक्षण करायचं आहे. पुरणाचे दिवे करायचे आहेत. पाच, सात, नऊ या विषम संख्येमध्ये हे दिवे करायचे आहेत. ते जिवतीपुढे ठेवून साखर, चणे, फुटाणे यांचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी स्त्रियांनी लाल रंगाचे कपडे परिधान करावे. महिलांनी सुवासिनी महिलांना बोलावून त्यांना हळदी कुंकू लावावे. जिवतीची पूजा करून झाल्यावर मुलांना पाटावर बसवून त्यांचे औक्षण करा. जर तुमची मुलं परदेशात किंवा तुमच्यापासून लांब असतील तर त्यांच्या रक्षणासाठी चारी दिशेला औक्षण करून अक्षदा चारी दिशेला टाकाव्यात, म्हणजे त्यांचे औक्षण केल्यासारखे होईल. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते हा श्लोक आपल्याला म्हणायचा आहे. हे जिवंतिके देवी, माझे बाळ जिथे असेल तिथे तू त्याचे रक्षण कर अशी प्रार्थना केली जाते. पूजनाच्या वेळी एखादे अपत्य उपस्थित नसेल तर त्याच्या नावाने त्या दिशेला अक्षदा आणि टाकून निरांजन ओवाळायचं आहे.
तर या कागदाचं नंतर विसर्जन कसं करायचं? बरेच जण ह्या कागदाची कायमची फ्रेम करून ठेवतात, पण जिवंतिकेचे विसर्जन असल्यामुळे दरवर्षी नवीन कागद वापरणे प्रशस्त ठरते. ज्येष्ठा गौरीच्या विसर्जनाच्या वेळी जिवंतिकेचा कागद देखील त्यांच्याबरोबर विसर्जन करण्याची प्रथा आहे. या चित्रामध्ये प्रथम भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाल भक्तासाठी प्रकट झाले. ही कथा आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे. हिरण्यकश्यपूच्या रूपात असणाऱ्या दैत्यापासून बालकांचं संरक्षण करण्यासाठी नरसिंहाचा उद्देश असल्याने प्रथम नरसिंहाची पूजा केली जाते. नरसिंह घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून बाळाचा बचाव करतात. उंचावरून पडणे, अन्नातून कधी विष बाधा, आगीपासून होणारी हानी इत्यादी. त्यानंतर येतात कालियामर्दन करणारा श्रीकृष्ण. कृष्ण आणि त्यांचे सवंगडी खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेलं संकट कृष्णाने दूर केलं. तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य. सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा, खेळत बागडत असणारा बालकांवरती आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण इथे कालियामर्दन रूपात पूजला जातो. यानंतर येतात त्या जरा व जिवंतिका यांची एक महा कहाणीही प्रसिद्ध आहे. मगध नरेश राजा बृहद्रथ याला दोन राण्या असतात. दोन्हीही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम असते, परंतु राजाला मुलबाळ नसल्यामुळे राजा चिंतित असतो. याच सुमारास नगराजवळील उपवनात ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट करतो. ऋषी राजाला प्रसादात आंबा देतात व राणीला खायला द्या म्हणून सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. एका विचित्र आणि अर्धवट अर्भकाला राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तिथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अर्भक तुकड्यांना हातात घेते आणि आपले अवयव सांधण्याच्या कलेने दोन्हीही शकल सांधते. जरा ते सांधलेले अर्भक संध्यासमयास बृहद्रथ राजाला आणून देते. जरा यक्षिणीने सांधले म्हणून राजा त्याचे नाव जरासंध ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो. त्याचप्रमाणे जरा देवतेचा वार्षिक महोत्सव सुरू करतो. अशी ही जरादेवी. जारेचीच सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश जिवती. जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायू प्रदान करणारी. बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात.
ही देवी पाळण्यात व आजूबाजूंनी बालकांना खेळवते अशा रूपात दाखवतात. प्रतिमेत सगळ्यात शेवटी येतात बुध व बृहस्पती. बुध हत्तीवर बसलेले आणि हातात अंकुश असलेला पाहा पाहायला मिळतात, तर गुरु वाघावर बसलेले आणि हातात चाबूक घेतलेला पाहायला मिळतात. बुध या ग्र ग्रहाचा राजकुमार आहे आणि बुध बालकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व हे गुण प्रदान करतात. जर गुरु बालकाला शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी हे गुण प्रदान करतात. अशात बालकांपासून मोठी व्यक्ती बनताना मनात उन्मत्तता आली तर ती अंकुश घालून बुधाने दूर करावी आणि अहंकार जागृत झाला तर तो गुरूंनी आपल्या चाबकाच्या फटक्याने दूर करावा अशी इच्छा त्या बालकांच्या माता व्यक्त करतात. आपलं मूल हे सर्व गुण संपन्न होत असताना त्याला गर्वाची बाधा होऊ नये यासाठी बुध आणि गुरुला पूजलं जातं. या चार देवतांना अशा क्रमाने पूजलं जातं, म्हणजे प्रथम बालकांचं रक्षण करणारी देवता, दुसरी जन्मलेल्या बालकांचं रक्षण आणि त्यांना दीर्घायुष्य देणारी देवता, बालकांच्या रूपात भर घालणाऱ्या जरा जिवंतिका आणि त्यानंतर बालकांना प्रौढावस्थेत जाताना अहंकार किंवा उन्मत्तता येऊ नये म्हणून पूजले जाणारे बुध आणि गुरु. एका आईशिवाय आपल्या मुलांना चांगल्या प्रकारे कोण ओळखू शकत नाही. त्यामुळेच आपल्या मुलाने प्रौढावस्थेपर्यंत नम्र राहावे, त्यावर कोणतेही संकट येऊ नये यासाठी माता हे पूजन श्रावणाच्या शुक्रवारी करतात. या दिवशी जरा जिवंतिका पूजन करून दिवसभर उपवासही केला जातो. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.